प्राणप्रतिष्ठा जे पहिले सरकार आलं असेल, राजकारणी आले असतील, त्या जागी मशिदी बांधल्या, सरकारला ते करावं लागलं, ती पाडावं लागलं, पुन्हा मंदिर काय करावं लागलं, उभा करावं लागलं. आणि त्या भगवंताच्या आज काय काय आहे, प्राणप्रतिष्ठा आहे, लक्षात ठेवा. तसेच आज या ज्येष्ठ नागरिक संघ त्यांनी सांगितलं किती वाजता, बारा एक वाजता महाराज आपल्याला कीर्तन करायचं आहे. आणि त्या टायमाला सांगितल्यानंतर मला घरी येऊन अभंग शोधायला वाजले चार पाच, ही अभंग घ्यावा आपण म्हणून. पुन्हा तिथून पुन्हा रात्री पुन्हा इथं भजनाला, आणि भजनावरून येऊन पुन्हा ही रात्री तीन वाजता अभ्यास, आणि पुन्हा कीर्तनाला विठ्ठला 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 विठ्ठला. हो, ज्येष्ठ नागरिक संघ यांना माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच मंडळाचे अध्यक्ष बाळूभाऊ गवळे यांना पण माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच आज जे सर्व राम भक्त आहेत त्यांना माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच माझे टाळकरी, पखवाज वादक, गायनाचार्य सर्वांना माझा कोटी कोटी प्रणाम. विठाला विठाल विठाला विठाला. हो, कारण माझे तुकोबाराय सगळे लोक काय सांगतात, हात वरी करून सांगतात, उभाविला हात जगी जाणवले मात. सगळ्या जगाला हात करून सांगितलं. कारण बा देव काय आहे, सिंहासनावर आहेत असं स्पष्ट तुकोबारायाने सांगितलं. पण कधी हिरा दगड एकच खाणे, हिरा दगड एकच खाणे,
हिरा दगड एकच खाणी,
तेरी जाते पाणी, तेरी जाते पाणी. ओ हिरा दगड एकच खाणी, हिरा जमिनीत निघतो, दगड जमिनीत निघतो. मग आता हिऱ्याची किंमत किती आणि दगडाची किंमत किती? बोलत चला, बोलत चला. कारण का कीर्तन एकटेच काम नसते बरं का. तुम्ही आम्ही खेळे मेळे,
तुम्ही आम्ही केली मेळी,
तुम्ही आम्ही खेळे मेळे,
तुम्ही आम्ही केली मेळी,
सदा गदारोळे आनंदे, सदा गदारोळे आनंदे.
सदा सदा रोये आनंदी, सदा सदा रोये आनंदी, सदा सदा रोये आनंदी, सदा सदा रोये आनंदी.
हो, कीर्तन सोडवायचं एकट्याचं काम नसतं. प्रश्नाचे उत्तर लवकर दिली कीर्तन वेळ संपत असतं. कधी तुम्ही जर प्रश्नाचे उत्तर नाही दिले कीर्तन काही वेळेवर संपणार नाही, हे लक्षात ठेवा. हिर हिरा दगड एकच खाणे, कारण का हिरा आणि दगड, हिऱ्याची किंमत किती हो? बोलत चला बोलत चला. हा वा वा, म्हणजे पोतदार बाईने हिरा घेतलाय, लक्षात ठेवा.
दीड लाख.
हा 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 दगडाची किंमत किती?
शून्य.
हा, दगडाची किंमत काय?
शून्य.
हा हा कारण का दगडाला किंमतच नाही. दगडाला किंमत आहे का?
नाही.
आयशा भित्र भित्र साठा,
ऐसा चित्र मित्र साता,
आयशा भित्र भित्र साठा,
ऐसा चित्र मित्र साता,
केल्या प्रारब्धाच्या वाटा, केल्या प्रारब्धाचे हा वाटा.
केल्या प्राणाचे वाटा, केल्या प्राणाचे वाटा, केल्या प्राणाचे वाटा, केल्या प्राणाचे वाटा.
हो, काही दगड लक्षात घ्या, काही दगड रोडसाठी असतात, काही दगड मंदिरासाठी असतात. त्या पुढे जाऊन सांगू का, काही दगड ह्यासाठी असतात, लक्षात घ्या. आणि काही दगड भगवंताच्या लक्षात ठेवा मूर्तीसाठी असतात, कारण त्याचा प्रारब्ध आहे, लक्षात ठेवा. जैसेचा प्रारब्ध आहे त्याप्रमाणे काय आहे, त्या दगडात तिथं बसावं लागतं. पण हे दगड असं आहे, हा दगड ह्याला कुठेही बसवा, पायरीत बसवा, शिखरावर बसवा, ती बरोबर ओढून येतंय. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
हो, कारण का एका आव्यामध्ये सगळे गाडगे असतात, एका आव्यामध्ये सगळे गाडगे असतात, पण सगळेच गाडगे एकाच कामाला येतात का?
नाही.
नाही.
तसंच आहे आपलं बी, ही सगळे गाडगे जे ब्रह्मदेवाने केले एकाच कामाचे, हा एकाच कामाचे नाही, लक्षात ठेवा. कारण काही गाडगे पाण्यासाठी जातात, काही गाडगे दुधासाठी जातात, काही गाडगे काल्याच्या कीर्तनात येतात, काही गाडगे ह्याला बी जातात. जे ज्याचा प्रारब्ध आहे, लक्षात ठेवा कसा आहे प्रारब्ध आहे. हिर दगड एकच खाणे, कारण द्रष्टाने तुम्ही लक्षात येते तुमच्या.
एक धनगर होता, धनगर कसा प्रारब्धाहून देव कसा होतो मला हे सांगायचं फक्त. आणि धनगर होता, त्याने काय केलं, जोडा नवीन घेतला. त्या टायमाला चार आण्याला पाच आण्याला असेल त्या काळाची गोष्ट बरं का. पण जोडा घेऊन तो मंदिरामध्ये दर्शनाला प्रभू रामचंद्राच्या खंडोबाशी दर्शनाला गेला. पण खंडोबा धनगर होता ना, प्रभू रामचंद्रापाशी दर्शनाला गेल्यानंतर जोडा कुणी तर नेईल म्हणून तो जोडा काय केला, दगडाच्या खाली घातला. प्रारब्ध सांगतो बरं का, दगडाच्या खाली घातला. कशाने घातला होता? कोणी नेऊ नये. आणि आजपर्यंत आगायत मी आठ वर्ष येत आहे, इथली चप्पल बी गेली नाही, लक्षात ठेवा. विठाला विठाला विठाला. हो, प्रारब्ध आहे. पण ती काय केलं, पण ते दोन मार्डर होत ना, पण लक्षात राहून काय केलं त्यांनी, भंडारा काढला पिशवीतला आणि भंडारा दगडावर टाकला. कशासाठी? कसा टाकला? आपले खून राहील म्हणून टाकला. येणारा माणूस काय करायचा, त्याच्यावर भंडारा टाकायचा. ह्या भंडारा टाकल्याशिवाय पुढे प्रभू रामचंद्राची भेट होणार नाही. दगडावर भंडारा टाकायचा, पाया पडायच्या, मग मंदिरात यायचं. त्याच्यात फुलं वाहिले, पुन्हा पैसे वाहिले, आणि कमीत कमी पांडुरंगाच्या मंदिरापासून आपल्या रोडची लाईनच लागली. हा दर्शन घेऊन बाहेर आला प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेऊन आला तर मला लाईन कसली लागली. हा द्रष्टांत संपला, सिद्धांत महत्वाचा आहे. जोडा कसा ठेवला होता? हा कशासाठी? आपली ओळख राहावी म्हणून. मग तुकोबाराय म्हणतात, हेंद्री सेंद्री दैव आता
दैव
का पूजता भूत खेत,
का पूजता भूत खेत
आपल्या पोटी रडत,
रडत.
देती जीव दानावदाने, आ म्हणून आलो या देशा, म्हणून आलो या देशा, म्हणून देते जीव दाने, आ
म्हणून आलो ये राधे श्याम, म्हणून आलो ये राधे श्याम.
आता मला सांगा, ती आपला जोडा ओळखण्यासाठी खूण ठेवली, पण काय झाला?
भगवान देव झाला.
देव झाला. देव झाला ना, तसंच आहे. पण देव होण्यासाठी लक्षात ठेवायचं, सगळी हेंद्री शेंद्री जगत म्हणजे तो कोपार आहे. मी म्हणत नाही बरं का, माझा अधिकारच नाही बोलण्याचा. खेडेगावला का असतं पारायण असतं बा, कुठलं पारायण असतं? चौदा वर्ष वनवासाला काय करायचे माणसं पाठवाय आपलं चौदा दिवस रामशक्ती असते का, काय म्हणतो त्याला आपण, काय म्हणतो?
हा रामायण रामायण
रामायण. चौदा दिवस रामायण लावलं जातं, बरोबर का? ही काय करायचं, चौदा दिवस वनवासाला जायचं. ती कसली कपडे असतात? पोत्याची, बरोबर आहे का? पोत्याचे कपडे घालायचे, चौदा दिवस वनवासाला जायचं आणि चौदा दिवसानंतर त्या दिवसामध्ये एका दिवसामध्ये अख्खं रामायण संपवायचं. हा नियम असतो, अख्खं रामायण.
चौथं
परंतु रामायण संपवायचं आहे, पण त्या टायमाला तिथं एका माता भगिनीचा मान होता तिथं. कुठं? रामायण संपवायच्या अगोदर पूजा करायचा मान तिचा होता. आपली गरीब परिस्थिती. आणि गेली महाराज, कवा साडी पेटी ठेवलेली होती आणि ठेवल्यानंतर त्या ठिकाणी तिने साडी काढली, स्नान केलं, ती साडी घातली आणि पूजेचं ताट घेतलं आणि एका हातामध्ये तांब्या घडवा घेतला आणि निघाली. निघाल्यानंतर पण ती लय दिवस ठेवल्यामुळे काय झालं, त्याच्यात झुरळ गेलं. झुरळ, ती झुरळ कुठं आलं? त्या ब्लाऊज मध्ये आलं. ती चालली, ती झुरळ काय करायचं? गुदगुल्या करायचं. काय करायचं? गुदगुल्या करायचं. आणि गुदगुल्या करत असताना बर ताट खाली ठेवता येत नाही, तिकडे लक्ष्मणाला शक्ती लागलेली आहे, वाचन चालू आहे आणि तांबे हातात आहे, बर खाली ठेवा तर लक्ष्मण उठणार
नाही.
तिने काय केलं, तिच्या दांडीवरती दांडी, दांडीला गेले पाठ खात होता, वळकर ना, ती वळकर ना, पाठ लागली खडाला अशी आणि निघून गेले. पण दुसऱ्या स्त्रिया काय करायच्या, यायच्या त्या दांडीला पाठ खाजवायच्या आणि पुढे जायच्या. काय जायच्या? मग एकाने विचारलं, तुम्ही पाठ म्हणे तर घासता कशामुळं? त्यांनी सांगितलं, हिथं पाठ घासल्याशिवाय लक्ष्मण उठणार
नाही.
काय होणार? उठणार नाही. तसंच आहे प्रारब्धाचं, लक्षात ठेवा. आयशा भित्र भित्र साठा केल्या प्रारब्धाच्या वाटा. हो, कारण ज्या वेळी तिथे करत असताना, कार्य करत असताना प्रभू रामचंद्राची प्राण प्रतिष्ठा लक्षात ठेवा. आणि आजचं कीर्तन आहे. कारण का ज्या वेळेस भगवंताची प्राण प्रतिष्ठा करायची आहे, कारण एक जण मला द्रष्टा देऊन सांगतो, कारण का काय करायचं, एक जण आम्हाला कीर्तनाला न्यायचा आहे. आता एकदा आमचे बरेचसे टाळकरी आहेत ना, टाळकरी बिगर पैसेवाले आहेत आमचे, आणि वाघमारे महाराज बिगर पैशाचा, मिळालं ठीक, नाही मिळालं ठीक, कीर्तन करायचा आणि जय हरी महाराज म्हणायचा. काय म्हणायचा? जय हरी. पण नंतर हो होता एक जण जरा चोरगे महाराज आगाव जरा, महाराज म्हणला कुठवर म्हणला पैसे चोरता म्हणला, जरा जरा घेत जाऊ पैसे म्हणला. बर म्हणला, गेलो गेलो म्हणलं जय हरी जय हरी गेलो.
जय हरी.
पण नंतर म्हणलं महाराज म्हणलं म्हणजे पट्यान चहा पाजला, चहा घेतला, चहा घेतल्यानंतर म्हणजे तुमच्या घरापासून म्हणले घुबड गेलं, म्हणलं घुबड, ते दोष असतो म्हणलं, दोष काय असतो, घुबड दोष असतो म्हणलं. ठीक आहे म्हणा महाराज, करू ना म्हणलं, काय हरकत नाही. कसं करावं लागतंय त्याला, पंधरा ते वीस ते पंधरा फूट म्हणजे दांडी आणावी लागते, आणि ती दांडी आणून काय करायचं, बुजवून टाकायची आणि मंत्र म्हणायचा. म्हणजे ठीक आहे ना महाराज, ते दांडी आणला पंधरा वीस ते पंधरा फूट, मी बी त्याच्या पुढला, आता मी दहा हजारचा खाल्लेला माणूस आहे ना, आता महाराष्ट्रात खाऊ हिंड खात हिंडतो, कुणाचं पाणी प्यायला सगळं करते मला. मी काय केलं, दांडी उभा केली, दांडी उभा करून पंचवीस ते तीस पोते गहू टाकले आणि दांडी बुजवून टाकली. वक्रतुंड महाकाय कोटी सु समप्रभा मंत्र चालू केले.
सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्व.
मला महाराज गहू कुणाला, तर म्हणा मी मंत्र म्हणले की मलाच. काय म्हटलं,
मंत्र म्हणणाराला.
मला तेल बी गेलं, मला तूप बी गेलं, म्हणलं मला सगळं वर्षाचं म्हणलं दहा वर्षाचं काय केलं, वसूल केलं. बर म्हणला महाराजाला बघतो म्हणला मी. आला माझ्या घरी, म्हणला जय हरे जय हरे, म्हणलं ठीक आहे. महाराज म्हणला तुमच्या घरापासून मी उभा गेले, तुम्ही कधी वाचन करता, करू नका म्हणलं तात्या. आणला दांडी, किती फूट आणली, पंचवीस फूट आणली. किती फूट आणली, आणि त्याचं करता किती आणली, पंधरा फुट दांडी आणली. वसूल करायचं आहे ना. पण मी त्याच्या पुढला मी काय केली, दांडी आडवी टाकली आणि दोन पोत्यात झाकून टाकली.
दरटा संपला सिद्धांत महत्वाचा आहे. मला महाराज माझ्या घरापाशी म्हणला शांती काढताना तुकोबाराय सरळ म्हणतात, शांती पर नाही सुख,
शांती पर नाही सुख,
शांती पर नाही सुख,
शांती पर नाही सुख.
हे रे आवघेच दुःख, हे रे आवघेच दुःख.
गेले आवाजेत दुःख, गेले आवाजेत दुःख, गेले आवाजेत दुःख, गेले आवाजेत दुःख.
हो काय दोन म्हणा महाराज म्हणा दोन पतेतच राखून टाकलं. म्हणलं तुझ्या घराकडून जात असताना शांती काढत असताना घुबड सरळ गेलत म्हणून दांडी वरी केली, आणि माझ्या घरापासून घुबड आडवं गेलं म्हणून दांडी विठाला विठाला विठाला.
आडवी.
हो उभविला हात जगी जाणवले मान. म्हणून माझे तुकोबाराय तुम्हाला आम्हाला हात वरून करून सांगतात की म्हणले काय म्हणले, जगाला सांगितलं.